live ला लवकर लवकर जॉईन करा आणि live ला छान छान असे कमेंट करा. प्लीज live ला लवकर लवकर जॉईन करा. live ला छान छान असे कमेंट करा. live ला कोण जॉईन झालंय? live ला लवकर लवकर जॉईन करा. कोणच नाही आलं live ला, जॉईन झालेले नाहीत अजून. मॉनेस्टर गेलू हाय. live मध्ये स्वागत आहे मॉनेस्टर दादा तुमचं आणि live ला लाईक करा. live मध्ये स्वागत आहे सर्वांचं आणि live ला लाईक करा आणि या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सपोर्ट मी तुमच्या ताईला सपोर्ट करा.
live ला लाईक करत जावा. हॅलो, आप क्या कर रहे हो? छान छान असे कमेंट करा ताई, दादा, प्लीज छान छान असे कमेंट करा आणि live ला लाईक करा. प्लीज live मध्ये तुमचं खूप खूप धन्यवाद आहे आणि स्वागत आहे live ला जॉईन झाल्याबद्दल. live ला लाईक करा दादा, किशोर दादा, live ला लाईक. कुठून बोलताय तुम्ही दादा? आणि चॅनलला सपोर्ट करा दादा आणि छान छान असे कमेंट करा. live ला लाईक करत जावा. तुम्ही कुठून बोलताय दादा? live ला लवकर लवकर जॉईन करा. आणि या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज तुमच्या ताईला सपोर्ट करा.
छान छान असे कमेंट करा. जोश दादा, तुमचं live स्वागत आहे. आणि प्लीज live ला लाईक करा दादा. छान छान असे कमेंट करा प्लीज सगळे दादा ताई. आणि तुमच्या ताईला सपोर्ट करा. देऊ ना फुलहार पण दादा, <laughs> तेवढं काय. तुम्ही कुठे राहता दादा? कुठून बोलताय? तुमचं झालं का दादा जेवण? Thank you दादा लाईक केल्याबद्दल. आणि प्लीज या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सपोर्ट मी. तुमच्या ताईला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज सपोर्ट करा दादा. खरंच live ला जॉईन झाल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. मी आधी प्रश्न केला, तुम्ही मला उत्तर विचारत आहे. हो का? हो, झालं जेवण दादा. तुमचं? यादव के घर में नाम है, मैं कौन में अब जा रहा हूँ हिंदू. छान छान असे कमेंट करा प्लीज. आणि live स्वागत आहे तुमचं सगळं दादानो आणि ताईनो. आणि live ला लाईक करा. कुठून बोलता जोश दादा तुम्ही?
सोलापूर दादा. तुम्ही? चॅनलला सपोर्ट करा दादा. तुम्ही कुठे राहता जोश दादा? जोश दादा, मी सोलापूर म्हणून सांगितले केव्हाच, तुम्हाला ऐकायला आलं नाही. मी रिटर्न तुम्हाला विचारले, तुम्ही कुठे राहताय? मी अमरावतीवरून. विकी हॅलो ताई. विकी दादा नमस्कार, live मध्ये स्वागत आहे तुमचं. live ला लाईक करा विकी दादा, आणि या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सपोर्ट करा ताईला. जेवण झालं का विकी दादा? विकी दादा, जेवण झालं का तुमचं? आणि कुठून बोलताय तुम्ही दादा? सातारा, ओके. जोश दादा म्हणतात, आज भाजी कशाची केली मग? हो, भेंडीची भाजी बनवली दादा. विकी दादा, तोच प्रश्न किती वेळा विचारताय? हो माहिती आहे, कसेही असू दे, पण तुमच्या ताईला तुमच्या सपोर्टची गरज आहे. छान असो किंवा नसो, त्याचं काही मतलब नाही. Thank you बरं का. प्लीज सपोर्ट करा ताईला तुमच्या. विकी दादा, जेवण झालं का तुमचं?
सगळे live ला जॉईन झाल्याबद्दल खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद. live ला लाईक करा. अरे दादा, काय विचारतोय तुम्ही? जॉब करता का? छान दिसता तर मग. नाही रे दादा. तुमचे मिस्टर काय करतात? जॉब. ओके. एक मुलगा आहे, एक मुलगा. जोश दादा म्हणतात, तुम्हाला मुलं किती? एक मुलगा आहे. छोटा आहे दादा, अजून 6 वर्षाचा आहे. खरंच जोश दादा, तुमचं खरंच स्वागत आहे live ला जॉईन केल्याबद्दल. अजून एकदा thank you. जोश, तुमचा वॉच टाईम किती झालेला आहे जोश दादा? सांगेन नेक्स्ट टाईमला. <laughs> सांगेन जोश दादा मी नेक्स्ट टाईमला. अजून पाहिलेलं नाही वॉच टाईम किती झालेला आहे. आत्ताशी 2-3 महिने झाले मी न्यू यूट्यूबर आहे. प्लीज तुमच्या ताईला तुमच्या सपोर्टची गरज आहे दादा, प्लीज सपोर्ट करा. सुदम भुईर, ताई कशी आहे? मस्त दादा, तुम्ही कसे आहात? आपण पहिल्यांदा live वरती भेटलो होतो ना, गेल्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या live मध्ये भेटलो होतो वाटतं. हां, ओके. सुदाम दादा, जेवण झालं का तुमचं? हां. हो, जॉबवर आहे. हां, तुम्ही जॉबवरती काहीतरी असं सांगितलं होतं ना, रेल्वे जॉबमध्ये आहे म्हणून.
live ला जॉईन झाल्याबद्दल सुदाम दादा, खरंच तुमचं live मध्ये स्वागत आहे. आणि छान छान असे कमेंट करा, म्हणजे तुमच्या ताईला तुमच्या सपोर्टची गरज आहे. काय पण असं प्लीज काही असं मला कमेंट करू नका प्लीज. सुदाम दादा खूप छान असं कमेंट करतात. हो, सुदाम दादा बोलतात मुंबईला. हो, ओके. सुदाम दादा, तुमचे कमेंट खूप छान असतात बरं का. नाही तर म्हटलं एकेकांचे काही कमेंट करतात, पण त्यांचं लक्ष नाही द्यायचं, त्यांचं बरोबर आहे. अरे दादा, तुम्ही जोश दादा म्हणता, तुम्ही शेती करता की जॉब करते तुमचे मिस्टर? हो, मी सगळं करते. जॉबला नाही, शेतीही करते, घरातलं काम सगळं करते. आणि मिस्टर काय नाही, जॉबला नाहीत, शेतीच करतात मिस्टर पण. सुदाम दादा म्हणतात, हो, मी कधी कुणाला वाईट बोलत नाही. म्हणून तर देव तुमच्या पाठीशी असतो दादा. कधीच तुम्हाला काही कमी पडत नाही आणि कमीही आयुष्यामध्येही कधी काही तुम्हाला होणार नाही. चांगल्यांचं नेहमी चांगलंच होत असतं दादा. कमेंट खूप लेट वाचता तुम्ही. हो हो जोश दादा, कमेंट खूप उशीर येतात मला मग, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. 2-3 दिवस झाला जिओचा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, म्हणून थोडेसे लेट आता येत असतील, समजून घ्या. सुदाम दादा, घरी किती जण असताय तुम्ही? भाऊ बहीण किती जण आहात? सुदाम दादा, लाईक जो आहे लाईक करा, live ला लाईक करा. मीच आई बाबा वारले. ओ नो. बहीण वगैरे कोण नाही का? तुम्ही एकटाच आहात का दादा? live ला आल्यानंतर प्रत्येक कमेंटवाल्याला, प्रत्येक कमेंट चांगली असेल तर त्याला चांगलेच उत्तर द्यायला पाहिजे. प्रतिसाद दिला तरच तुमच्या live ला कोणी थांबेल, नाही तर थांबणार नाही. ओके दादा, मग चांगलंच कमेंट दिले ना. मग मगाशी एक जण काहीतरी कमेंट केली ती, मी त्यांना बोलायला आहे जोश दादा, तुम्हाला नाही. आजी आहे, आईची आई कोण नाही. तुम्ही एकटेच आहात का दादा?
हो, सुदाम दादा म्हणतो हो. तुम्हाला मी प्रश्न करतो, तुम्ही त्याचे उत्तर बरोबर देत नाही. ओके बरं दादा, सॉरी. उत्तर नाही नीट देत असेल तर सॉरी बरं का. मला जसं जमेल मी तसं उत्तर देते तुमच्या कमेंटची. थोडंफार मागं पुढं होत असेल तर समजून घ्या दादा. थोडंफार जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम पण आहे, थोडासा उशीर होतो कमेंट यायला. सुदाम दादा बोलतात, ताई कुठे राहता? मी विसरलो. सुदाम दादा, मी सोलापूरला राहते. हो का? जोश दादा, वाचली तुमची कमेंट, पण उत्तर नाही मी तेवढं हे देऊ शकत तुमच्या कमेंटची. हो का? आम्ही कोणाला वाईट कमेंट करत नाही. आम्हाला पण फॅमिली आहे समजून. दोन मुले इंजिनिअरिंग करत आहे, दोन मुली. ओके ओके जोश दादा. एक पुण्यात आहे, एक अमरावतीत शिकत आहे. ओ हो, ओके दादा, ओके. ओके ओके दादा, सगळे तुमचे कमेंट्स वाचले जोश दादा. वाचले वाचले, सगळे वाचले. उत्तर नाही नीट दिलं तरी पण समजून घ्या दादा. थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम म्हणून सांगितलेलं तुम्हाला, थोडंसं उशिरा येईल तुमची उत्तरं. खरंच जोश दादा, live ला आल्याबद्दल खरंच तुमचं स्वागत आहे आणि आभारी आहे. मला प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. सोलापूर चादर करा. सुदाम दादा म्हणता, सोलापूर चादर कारखाना आहे ना ताई? हो दादा. हाय, बोला भाऊजी. झालं का जेवण? Okay okay. Sudam Bhoir, मी आलो होतो किड्स रेल्वे स्टेशन. ओके दादा. राजशेखर कोळी, काय चाललंय? काही नाही, निवांत. तुमचं काय चाललंय?
सुदाम दादा बोलतात, तिरुपती बालाजीला गेलो होतो तेव्हा. ओके दादा. संतोष धपाल, तुमच्याशिवाय कसं जेवणार? निवांत. जेवण झालं का तुमचं भाऊजी? राजशेखर, जेवण झालं का तुमचं? Live मध्ये स्वागत आहे तुमचं आणि live ला लाईक करा. ओके ओके जोश दादा. राजशेखर, तुमचं जेवण हो झालं आत्ताशीच. बाय दादा. Live ला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सुदाम दादा आणि जोश दादा. सुदाम दादा बोलतात, बंगला आहे ताई तुमचा घर. हो हो दादा, आहे तेवढ्यामध्ये समाधानी आहे आम्ही. स्वराज युवराज स्कूलला गेले का भाऊजी? कसे आहेस? मस्त आहे. तुम्ही कसे आहात? हो. ताई काय करते भाऊजी? जिजू कुठे गेले? सुदाम दादा बोलतात, जिजू कुठे गेले? जिजू बाहेर गेले दादा. राजशेखर सुपर. भाऊजी, ताई कुठे गेलेत? दिसेना. ताई कुठे गेलेत? फोन केला नाही, काय नाही ताईने. घरी आहे. ओ ओके. तुम्ही कुठे आहात भाऊजी? घरी. ओके. सुदाम दादा, मच्छी खात नाही का ताई तुम्ही? नाही दादा, खात नाही आहे मी मच्छी.
चला, नेक्स्ट टाइम भेटूया live ला. बाय करते, सगळे बाय करा live ला. आणि खरंच खूप खूप धन्यवाद live ला जॉईन झाल्याबद्दल, live ला लाईक केल्याबद्दल आणि तुमच्या ताईला सपोर्ट केल्याबद्दल. सुदाम दादा बोलतात का? दादा, मला मुलाला स्कूलवरून आणायचं आहे. 1:30 वाजलेले आहेत, त्याला 1:45 वाजता स्कूलवरून आणायचं आहे. मला त्याला स्कूलला घेऊन जाऊन आणायचं आहे मुलाला, म्हणून मी बाय करते. live ऑफ करणार आहे. प्लीज सगळे बाय करा. आणि खरंच सगळे live ला जॉईन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट टाइम भेटूया live ला. बाय.